तर बघा हे फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे.
प्रणिश काय?
फॅमिली, तर स्वागत आहे माझ्या सेकंड पार्ट व्हिडिओमध्ये. तर बघा डॉलीच्या बर्थडेची तयारी चालली आहे जोरात.
इथं उभा राहून सुद्धा घे करून.
आणि बघा तिचे फ्रेंड्स आलेले आहेत डेकोरेशन करण्यासाठी मदत करायला.
अगं मी पहिला फुगा फुगतच नाहीये.
तुला कधी फुगतो का?
तर बघा जोरात तयारी
हट हट पाहिजे हट.
हर्ट हर्ट
चालू आहे इकडं. पडदे असे घेऊन इथं हे ऑनलाईन मागवलेलं ते चालू आहे. तिचे पप्पा बलून लावतायत. इकडे ह्या दोघींचं काय चाललंय.
हे दे ना, ही दे.
शरवी देते फुगे हाताखाली त्यांच्या, सरंजली, सीता. आणि बघा हे सगळे पोरांनी तोंडाने फुगे फुगवलेत. मशीन घेईपर्यंत मशीन येईपर्यंत फुगवून पण टाकले हे. तर बघा जोरात तयारी चालू आहे birthday ची.
कुठे गेली? श्री वाट खेळत बसल्यात.
बघा कार्तिकी फुगवती इकडं, इशिता, शिव. शिव तर काय कामाचा नाही. काय केलं सांग शिव, birthday पार्टीला तू काय तयारी केली सांग.
आला आणि सगळे बोलून
आला नुसता आणि सगळे बलून टाकले बाहेर देऊन वारेने. समर्थानी मदत केली.
अरे ह्या ए मधली का हवा सुटली
आरोने इकडं. आणि डॉली कुठे गेली?
ती ती शरीर खेळते. बघ स्वरा स्वरा बघ.
युवीला युवीला घ्या.
ए दे ना बोलून.
तर बघा हे फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे मस्त असं एकदम छान. खिडकीलाच केलंय विंडोला मस्त. आणि हे यांनी केलंय, कंटाळे बिचारे सकाळपासून. पप्पा
हम्म. तोंड हात पाय धुवून टाक.
तर डॉली होती इथं तयार आणि मेकअप आर्टिस्ट आहेत युवी की मॉम. बघा मग मेकअप आर्टिस्ट बघा डॉलीला किती सुंदर तयार करणार आहेत आता.
आता अवतारात दाखवणार आहे का मला? ए शिव, दर समर्थ.
सर तू गावात पाहते, तू काय इथे येऊन बसली? जा ना ते दोन सांग स्माइली घेऊन ये.
हे बघा चिल्लर पार्टी. हा आहे डॉलीचा फायनल लुक. पळाली. तर बघा सोसायटीतल्या सगळ्या तिच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यासाठी सरप्राईज पार्टी केलेली आहे. तर बघूया त्यांचं सरप्राईज काय आहे ते.
ये डॉली. काकू साईड हा थांबा, इकडं हा थोडं.
ए
One two three start.
हॅपी
अहो समर्थ आला. समर्थ खाली एक पोरगा बॉल घेऊन गेले बघ तो.
जा वरती. Birthday to you.
पहिल्या मजल्यावरच दोन बॉल आहेत त्याच्याकडे युवीचा पिवळा आणि हिरवा.
Happy birthday अगं तू
वा वा मस्त.
Happy birthday to you. आधी वरती जा. वरती तुझा क्राऊन घेऊन ये. क्राऊन खोल खोल.
डॉलीसाठी गिफ्ट.
ओपन ओपन. तर झालं मग.
आणि डॉलीसाठी तिच्या फ्रेंड्स लोकांनी बघा हा केक आणला एवढा छान. किती सुंदर आहे ना डॉलीसाठी गिफ्ट.
मध्ये मध्ये आहे.
आता गिफ्ट बघूया काय निघतंय. हा वाव, क्राऊन आणलेला आहे. छान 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 छान. युवी पण आलेला आहे बघा.
ए, घाल तिला. अगं थांब ना.
घाला घाला.
तिचा तुला समजत नाही मी गोष्टी तर मी मगाशी सांगितलं.
आता केक कट करायचा. केक ड्रॉवर
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dolly. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तिला भरवा केक, भरवा कोणीतरी तिला.
केक चारायचं. ए, पहिलं स्वरा घेती. आ, स्वरा नाही. पहिलं स्वरा घे.
नाही
तू चार.
थांबा थांबा जाऊ.
मेन मेन सर आपले गेस्ट आले आहेत, त्यांना केक चारायला. Let's go. Thank you. काय तुमचं मध्ये मध्ये बॉयचं?
वाव, किती छान, खूप छान birthday केला डॉलीचा सगळ्यांनी. डॉली सर्वांना thank you म्हण.
Thank you. Welcome. आता मी
स्टाईल बिघडल नाही.
हा ना, म्हणून सांगितलं. चल टाळ्या टाळ्या.
वाव मस्त,
आणि नाही आता सगळे रेडी होऊन या.
खूप छान खूप छान.
birthday आवडला तुला? हो, thank you. Welcome.
तर बघा डॉलीच्या birthday साठी म्हणजे बहिणीच्या birthday साठी मोठी बहीण सजलेली आहे, नटलेली आहे, सवरलेली आहे, नटापट्टा केलेला आहे.
तर गाईज, हे बघा माझा मेकअप बॉक्स.
सगळं रेड रेड केलेलं आहे आणि तिनं सगळं व्हाईट व्हाईट केलंय <laughs> दोघींनी. तर आराचा गेल्या वर्षीचा birthday चा फ्रॉक आहे, है ना आरू? गेल्या वर्षीचा अजून तिला येतोय.
मी अजून नाही झाली दोन.
डोली नाही झाली ती, डोलू मोलू नाही झाली.
मी गोलू गोलू नाहीये काय.
हां, तर बघा, आणि तो बरमुडा ही सगळं व्यवस्थित ठेव बाळा. कसा पसारा करते तू? माणसं येणार आहेत birthday ला आपल्याकडं.
ते माझं नाहीये.
तुझा बरमुडा आहे तो. Shorts, sorry guys, by mistake shorts. <laughs>
तर गाईज बघा, मम्मी अजून रेडी नाही झाली आहे.
तर बघा कसं कोंबायचं चाललंय. प्रत्येकाच्या घरी हीच बोंब असते, धरायचं का कोंबायचं?
मम्मी टिकली कुठे गेली?
टिकली तिथं आहे फ्रीजवर. तर बघू तुझा फायनल लुक दाखवू त्या शिवबरा. हां, तर बघा आमच्या स्वराचा हा फायनल लुक.
आणि माझी पायापर्यंत फ्रॉक आहे.
बर्थडेची तयारी झालेली आहे मस्त.
हाय गाईज,
सगळे जमलेले आहेत फ्रेंड्स.
हाय. तर गाईज, ही आमची खोटी नंबर आहे. हिनी मला काय बोलली की आहे ना हे चांदीच आहे आणि आणि डॉलीने मला सांगितलं हे नकली आहे, ही खोटारडी पोरगी आहे, हिला ही फेक पोरगी आहे,
मी डॉली बरोबर.
मस्त आहे.
गिफ्ट करून दे. हाय गाईज, तर पहा मी आलो आहे डॉलीच्या birthday ला.
दिशा, ओके.
हाय.
दाखव ना.
सगळे कुणाच्या birthday ला?
तर अजून आपल्याला सायकलची पूजा करायची. तर सायकलची पूजा केल्यानंतर केक कट करायचा आहे. तर चला डॉलीच्या सायकलची पूजा करू.
काय पण हे सगळं तुझ्या नाही माझा सगळ्यांनी मला फेक गिफ्ट दिली.
देखिए गाइस, यहाँ पे मोनिका आंटी गाड़ी की पूजा कर रही है।
नाही चिटका जाता तिच्या तिच्या आता आले झाले.
अशाच रोज नवीन नवीन वस्तू येत राहू.
असला पिंक माझ्याकडे.
तर माझ्या आधी तिच्या पप्पांनी पूजा केली, मीच राहिलेली, तर मी केली पूजा सायकलची.
बंद करू? अभी बंद करू व्हिडिओ?
हा.
सगळं मला जाऊन तिकडे समोस्याचं बघतो मी, करतो तोवर माणसं. आले भरपूर आहे. ए धर धरा. ओ देवा तिकडं. अरे ते ते तिकडं भेटते हाय, भरपूर आहेत. अजून एक बंडल आहे. धर धर शंभू धर. हा बस का? धर. हा धर.
मला भेटताय.
ही कॅप काढ इकडं. धर. अरे त्याला द्या, आमच्या बंकीला द्या, बंकीला. ए, धर रे. ते दिदीला द्या पाठीमाग. धर दिदी, धर धर धर. त्या दिदीला द्या पाठीमागच्या, द्या पाठीमाग. हा झालं का? किती राहिले अजून? कोण राहिले?
आंटी थोड़ा आप उधर हो, आपका बाल आ रही है.
अगं जायला जागा नाहीये निकिता.
अरे आंटी हटो. Please give me a place for shooting a video.
हा, सरा इकडे.
Tripod.
सरा इकडे. हा, सरा.
हा, कोणाचा पाय आहे? बघा बघा याहू.
ओके. हा. हे राहू दे डॉली. पेटणार नाही तुला. ए, तुला नाही पेटणार बाबा ते.
ते सगळ्यात लास्टला काय बोलला?
हा.
कर ना करता ते. अरे आताच कर, आताच कर. अरे लाव. अरे
असू दे, असू दे, असू दे. केक घ्या इकडे.
काढ काढ काढ.
प्रणीश काय?
प्रणिश का नाव आहे त्याचं? इथं खूप सिरियस गप्पा चालू आहेत. मारा मारा गप्पा ब्लॉग मध्ये मारा. <laughs> दोघींच्या गप्पा मस्त चालल्यात बघा.
धरा, ए, धरा. जर शंभू चाल बाहेर थांब, रिटर्न गिफ्ट देतो.
ए मुलांना येऊ द्या बाहेर, इथला रस्ता द्या, रस्ता द्या.
रस्ता द्या. हा, हे द्या, परत दे तिकडं.
रिटर्न गिफ्ट आहे, मुलांनी बाहेर थांबा, बाहेर बाहेर थांबा, रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे, बाहेर थांबा.
सर सरक ए धर धर प्रिया धर.
<laughs>
हा हा काय खाली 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 खाली
काकू चॉकलेट.
केकच्या खाली गेलं. तर बघा फ्रेंड्स, मस्त डॉलीचा birthday झाला. तर तुम्हाला घराची अवस्था दाखवते, म्हणजे खूप छान झाला. पण बघा आता घराची अवस्था बघा, हे बघा आता किचन बघा, इथून किचन, कार्तिकी आली समोर. हे किचन बघा, समोसे हे ते वाटलेलं हे एवढं, हे बघा. आता बेडरूम, बेडरूमपर्यंत ते आले.
श्री श्रीच्या मम्मीचं कोणचं आहे?
आणि हो का इथं काय चाललंय, गिफ्ट चालले आहेत डॉलीचे
श्रीच्या मम्मीचं
श्रीच्या मम्मीच
पर्स.
आणि अपेक्षा काय
तर बघा डॉलीला आले ते एवढे सारे गिफ्ट्स.
फेकले काढू ना.
केक वापरायचे मी समजा ठेवा.
तर चला आपल्याला हे सगळं आवरून घ्यायचं आहे आणि अजून जेवायला जायचं आहे.
हा पेन बी ठेवा.
तर हे पटपट पटपट आवरून घेऊ, नऊ वाजत आल्या आणि मस्त जेवायला जाऊ, जेवून येऊ आणि मस्त झोपून जाऊ.
ती मेहंदीच कोण समजा.
मेहंदीचं कोण नाही त्याच्यात हे दिलेलं.
चला आवरून घेते पटपट.
हे बघा मोनिका फरशी पुसते.
एवढी खराब केली ना कशी, एवढी खराब केली की पुसूनच घ्यायला लागते, त्याशिवाय पर्यायच नाही.
हा हा
एवढी खराब केली फरशी, पुसल्याशिवाय पर्याय नाही.
ही भांडी घासते, भांडी फोडणारी झाली.
भांडी काय नाही, एक पेला तांब्या आणि एक परात आहे. इकडून घे.
हम्म पुष्प नका नका ना.
हा तरी पण हे उडवलेलं राहिलेच. हा बघा ही शिवची मम्मी लय शिवला पाठवत नाही आमच्या सोबत, शिवला आमच्या सोबत यायचंय.
अरे दुधात पातळी तुला देतो.
राहू द्या नको दूध. ते छान झाला. आता चला पोटाचं पाण्याचं बघूया, पोटा पाण्याचं बघूया. चल शिव,
गावाला नाही बाहेर जायचं चला.
तर चला आम्ही एवढे सगळे जण चाललेलो आहोत बघा. चल शिव चल. युवी बघा, युवी कसा चाललाय हळू हळू, सगळा पॅक होऊन आलाय आमचा युवा बाळ. आम्ही सगळे जेवायला आलो.
भैया इधर आओ ना, ऑर्डर व्हायचं उधर से कैसा ऑर्डर लीजिए?
नाही, इधर से नहीं. येऊ बघा काय चाललंय, येऊ वाच.
नको देऊ त्याला तिखट.
तर बघा फ्रेंड्स, जेवण वगैरे करून मस्तपैकी आम्ही घरी आलो. येताना पाऊस आला थोडाफार, म्हणून फास्ट फास्ट आलो. जेवलं मस्त, छान birthday झाला डॉलीचा.
डोली घाणेरडी.
एकदम भारी भारी छान छान गिफ्ट्स आले डॉलीला आणि डॉली खूप खुश झाली. तर बघा डॉली, birthday ला गिफ्ट छान आले.
शी.
कसा झाला birthday? काय तुझं प्रतिक्रिया?
खूप छान.
हात काढ बाजूला आणि नीट सांग.
काय करते ते
खूप छान.
सायकल घेतली पप्पानं, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
लाईव्हली पायदा.
बाप.
खूप छान. पप्पांनी सायकल घेतली, धन्यवाद.
पप्पाने सायकल घेतली. युवीकडून पण खूप छान गिफ्ट आलेलं आहे मोठं असं डॉलीला. पप्पा आमचे कटाळले बिचारे, कटाळे बिचारे.
मम्मी मुळे कंटाळे आहेत.
ए, मी काय केले?
मम्मीवर सकाळी पप्पा चिडचिड करत होते. मम्मीने काय केलं काय?
पप्पानं आज खूप काम केले. तर फ्रेंड्स, तुम्हाला डॉलीचा birthday स्पेशल vlog कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना खूप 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 thank you, खूप खूप धन्यवाद.
All of you, thank you.
आम्हाला असा Support करत राहा आणि तुम्हा सर्वांना गुड नाईट. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye, take care.
Sunday special blog मी करत आहे उद्या.
उद्या संडे स्पेशल vlog आरूचा येईल, तर नक्की पहा. तर ओके, बाय.
पण मला माहित नाही, मी अर्ध्यातून सोडून देते. <laughs>